सगळ्याच्या घरात कसं काय
हा नाही नाही अति बसले
आपल्या
नाही म्हटलं कोणा कोणा घरामध्ये सगळे
नाही नाही आपल्या इथं इथं बसलेले लोक आहे.
तिथं बसल्यापैकी.
आहे की नाही?
हा चला, दुसरा प्रश्न अजून इथून त्याच्याहून सोपा प्रश्न.
बसल्या बसल्यापैकी तर सगळ्याच्या घरी आहे.
बाबासाहेबानं जे जे पुस्तकं लिहिली आहेत त्या पुस्तकांपैकी कोणते कोणते पुस्तकं आणि किती किती पुस्तकं आपल्या घरात आहेत?
एकही नाही.
नाही.
हा,
एकही नाही.
एक बी नाही?
नाही.
बाबासाहेबांचे फोटो किती किती आहेत?
लय आहेत.
एक, दोन, तीन, चार असू शकतात, आहे की नाही?
इकडे आलो बिहारात.
हा, तर माझ्या म्हणणं समजून राहिलं का? मी तुम्हाला जे बोलून राहिलो ते कदाचित माझ्या म्हणण्याहूनच तुम्हाला समजून मला काय म्हणायचं आहे.
बरोबर आहे.
तर आम्ही बाबासाहेबाले बाप मानणारे लोक आहोत. हा, आणि इतकं मानतो इतकं मानतो भयानक. बाबासाहेबांचे एक नाही दोन फोटो आम्ही कमीत कमी घरातले. बरं, बाबासाहेब आंबेडकरांनी
ते काय
जे पुस्तकं लिहिले आहेत त्या पुस्तकांपैकी महाराष्ट्र सरकारनं, भारत सरकारनं काही पुस्तकं प्रकाशित केले, ते किती पुस्तकं प्रकाशित केले हे कोणाकोणाला माहीत आहे? मागच्या मिटिंगीत जे होते ते लोक सोडून.
ते काहीच माहीत नाही.
ते माहित नाही.
आम्ही बाबासाहेबांची चळवळ चालू राहिलो का नाही चालू राहिलो?
ते शिकलेच.
तुम्ही सगळे तुमच्या गावातले लोक आहे की नाही?
हो.
तुम्ही आता इतकं मोठं विहार बांधलं, हा तुमचा स्वतःचा तो साऊंड सिस्टीम तुमची स्वतःचीच आहे. हा, तुम्ही हे मागं बोर्ड लय जबरदस्त बनवलं आहे की नाही? तर म्हणजे याचा अर्थ तुम्ही चळवळ चालून राहिले, बाबासाहेबांची चळवळ चालून राहिले. हे बोर्ड दाखवायसाठी आलो काय तुम्ही रॅलीत? ऐसा पकड के देखो रे भाई, हा हम अकेले थोडी खा रे. हा, तर आता मला हा प्रश्न आहे की बाबासाहेब आंबेडकरांना जगात सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणतात. काय म्हणतात? Symbol of knowledge. आणि सिम्बॉल ऑफ नॉलेज कशाच्या आधारावर म्हणतात? कारण बाबासाहेबाजवळ खरोखर तितकं ज्ञान होतं. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे पुस्तकं लिहिले त्यातला काहीच भाग भारत सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं छापला, काहीच भाग छापला, अजून असंख्य भाग छापायचा आहे. तरी सुद्धा असे एवढे जाडे जाडे पुस्तकं, एवढे जाडे जाडे पुस्तकं असे एकवीस खंड प्रकाशित झाले आहेत. किती? एकवीस खंड. आणि हा जो खंड आहे असा खंड कोणत्या कोणत्या खंडाचे तीन तीन भाग आहेत. भाग एक, भाग दोन, भाग तीन. आणि आम्ही बाबासाहेबाले बाप मानणारे लोक, मला असं वाटते आम्ही हे पुस्तक ऐकले बी नाही कधी,
नाही.
बरं.
पाहिले बी नसतील कधी.
नाही.
मी म्हटलं चला दुरून तरी दाखवून द्या तुम्हाला, दुरून तरी दाखवून द्या की बा चला एखादं पुस्तक पाहून घ्या एक खेप. हा, तर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढे मोठे मोठे जर पुस्तकं लिहिले, एवढे जाडेजुडे पुस्तकं, तर कायच्यासाठी लिहिले?
झोडग्यातल्या लोकायले प्रश्न आहे माझा की हे पुस्तक कायच्यासाठी लिहिलं, कायसाठी लिहिलं?
सांगा रे, शिकलेले पोरं सांगा ना.
सगळे शिकेल बिन शिकेल सगळ्यांनाच सांगायला पाहिजे कायसाठी लिहिलं,
पुस्तक वाचून काही नॉलेज आलं पाहिजे, काही जागृत झाले पाहिजे त्यासाठी.
कोण जागृत झालं पाहिजे,
समाज समजा.
आहे की नाही? समाज जागृत झाला पाहिजे. आम्ही तर पाहिलेच नाही, पाहिलेच नाही, साले वाचू कसे?
जागृत काही होईल.
म्हणजे मी प्रश्न हसायसाठी बी विचारून राहिलो, परंतु हसण्यामधून तुम्हाला काही गोष्टी समजून सांगण्यासाठी बी विचारून राहिलो की ज्या बाबासाहेबांना जगात सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणल्या जाते, आम्ही त्याले स्वतः आम्ही स्वतःले त्याची लेकरं म्हणतो, आम्ही लोक त्याचे लेकरं म्हणतो आणि आम्हाला सिम्बॉल त्या नॉलेजच्या सिम्बॉल मधलं काहीच माहीत नाही, काहीच नाही माहीत.
नाही नाही, बरोबर आहे ना.
आणि आम्ही बाबासाहेबाची चळवळ चालवण्यात सगळे पुढे आहोत. आणि चळवळ कोणती तर चालवतो आम्ही माहीत आहे का? वामन दादानं ते गाणं म्हणलं कोणतं रे, नेते अनेक झाले, संघटना हजार झाले, अन भीमा तुझ्या मताची माणसं मेलीत काय, असं काहीतरी आहे ते.
संघटना हजार झाल्या, नेते.
तर नेते हजार झाले, इतके नेते आहेत. मी तर रोज त्या अकोल्यात हिंडतो, साला गलो गलीत नेता, म्हणजे रोजच नेतेच भेटतात. आणि ते नेते काय काय शिकवतात आज तर एक नेता आहे तो लयच घास आमच्या घरी त्या कार्यक्रमाला गेला होता, त्या नेत्यानं कार्यक्रम घेतला आज आणि सांगितलं की आपण बाबासाहेबाचं काम केलं पाहिजे. काय केलं पाहिजे त्याला बी माहीत आहे का नाही, मलाही प्रश्न आहे, मलाही प्रश्न आहे की त्यालाच माहीत आहे की नाही बाबासाहेबाचं काम काय आहे. हा, तर बाबासाहेब आंबेडकरांचं जर काम करायचं असेल, हा सिम्बॉल ऑफ नॉलेज जे डॉक्टर बाबासाहेब,
इकडे मागे. जरा नाव नंबर ठेवा ना. अरे तुम्ही सही मारली इथं, नाव नंबर टाका तुम्ही.
मोबाईल नंबर आणि ते टाका फक्त, ते मोबाईल नंबर तुमचे सगळ्याचे पाहिजेत.
नाव आणि नंबर.
तर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणल्या जाते त्यांचे जर आम्ही लेकरं आहोत तर आम्ही आमची समीक्षा केली पाहिजेत की आम्ही खरोखर त्याची चळवळ चालवतो का. आता जर तुम्हाला विचारलं का नाही की तुमच्या सर्कलमध्ये गावं किती आहेत, हां, आणि कोणत्या माणसाला किती वोट पडले होते, तर तुमच्यातले अर्धे लोक पटापट सांगतात. हा, आज मला अजून मी एका माहितीत गेलो आज सकाळी, तर त्या माहितीत एक दोन लीडर लोक भेटले. ते लीडर लोक पहिले आपल्या संघटनांमध्ये होते, आपले म्हणजे बहुजनांच्या बाबासाहेब आंबेडकरांची ज्या विचाराच्या संघटना आहेत त्याच्यामध्ये होते. मग त्यांनी इकडे नाही जमलं तर मग ते अजून दुसऱ्या पक्षात गेले, अ, इधर जम नहीं रहा, इधर नहीं जम रहा, इधर चुनके नहीं आ सकते, तर ते दुसऱ्या पक्षात गेले. आज तो दुसऱ्या पक्षात जाणारा माणूस मला म्हणते, भाऊ आपण उभं राहून राहिलो बरं
सी टाईपचं जनरेटर आहे.
सध्या नाही इथे कुठे.
ना, कुठून हो?
आपल्याला कोणी घराजवळ
मग त्यानं सांगितलं या या सर्कलमधून उभा राहून राहिलो.
इकडे सगळं सी टाईपच येतात, सगळं सी टाईपच येतात इकडे.
म्हटलं बरं बरं बढिया आहे, पण म्हणे बीजेपीतून ट्राय चालू आहे
फायनल तांदूळ.
हो ना, सी टाईपचं आहे ना.
आपलं.
काय म्हणे? बीजेपी मधून ट्राय चालू आहे म्हणे आपलं. म्हणजे आम्हाला आमच्या संघटना, आमच्या पक्षात आम्ही निवडून येत नाही, मग आम्ही समविचारी पक्षाच्या याच्यात जातो, मग तती वाटते साहायचं जमत नाही वाटते. मग निवडून येण्याचा मास्टर कार्ड कोण आहे सध्या? मास्टर कार्ड बीजेपी आहे. गधा भी डालो साला चुन के आता है, हा गधा डाल दो चुन के आ जाएगा. तर मास्टर कार्ड आहे बीजेपी. असं ते आमच्या लोकांना जर वाटून राहिलं असेल तर ही सगळीच्या सगळी समस्या काऊन होऊन राहिली? इतके मोठे नेते पैदा होऊन राहिले, गलोगलीत नेता होऊन राहिला आणि प्रत्येकाने इलेक्शनमध्ये उभं राहायचं आहे. जोही नेता झाला की त्याचं पहिलं ऑब्जेक्टिव्ह मले इलेक्शन लढायचं, मले इलेक्शन लढायचं आहे, पहिला ऑब्जेक्टिव्ह त्याचा, दुसरं काही ऑब्जेक्टिव्ह नाही. आणि सगळा त्याचा जो तामझाम असते तेवढ्यासाठीच असते. त्या अमोल भाऊनं मग सकाळी पुस्तक वाचलं आणि पुस्तकातनं तो आता तुम्हाला सांगितलं मी की बाबासाहेब आंबेडकर म्हणतात सामाजिक कार्य काय आहे, राजकीय कार्य कोणतं आहे. तर सामाजिक काम कसं आहे आणि राजकीय काम कसं सांगितलं बाबासाहेब. हिरवागार बगीचा आहे मस्त, या सगळ्याला वाटते सायाच्या बगीच्यात जावं, काहीतरी भेटलं पाहिजे, फळ फुल काही तर भेटेल, पान तर भेटेल, सायाचं नाही काही तर वाळवंटात पाणी नाही भेटत, पान फूल फळ तर दूरची गोष्ट आहे. परंतु तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकर म्हणतात सामाजिक काम केलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला पाणी भेटो का ना भेटो, सायाचो मरा, असं बाबासाहेबांचं म्हणणं आहे, माय नाही, मरा तुम्ही, परंतु सामाजिक काम करा. तर मित्रो, बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं आम्हाला आणि आम्ही काय करतो म्हणजे ते थोडंफार सांगण्याचा, समजावं म्हणून तुम्हाला समजावं म्हणून सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर समजलं तर तुम्ही आमच्या संघटनेमध्ये साथ सहयोग करावा अशा आशेनं तुम्हाला ते सांगतो. मित्रो, बाबासाहेब आंबेडकरांनी एक भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये सांगितलं शेड्यूल कास्ट.